पोलीस स्टेशनमधल्या काही अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी यांना फरार होण्यासाठी सुद्धा मदत केली. पोलीस स्टेशनमधल्या काही अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी यांना फरार होण्यासाठी सुद्धा मदत केली.
मस्साजोग येथील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येतील आरोपींना वाशी शहरातून पळून जाण्यासाठी गावातील काही लोक व पोलीस ठाण्यातील अधिकारी यांनी मदत केली असून त्यांनाही या गुन्ह्यात सामील करावे असे मत आमदार suresh dhas यांनी व्यक्त केले. दरम्यान या प्रकरणातील आरोपी ही वाशी शहरातून पळून गेले याचा व्हिडिओ देखील माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाला होता. या प्रकरणात दोषी असणाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आमदार suresh dhas यांनी केली.
तिथले जे वाशीचे लोक आहेत त्यांचे नाव पुढे आलेले आहेत, त्या अधिकाऱ्यांनी मदत केलेली आहे. कारण ते सांगतात जंगलातून आरोपी पळून गेले, जंगलातून आरोपी पळून गेलेले नाही. वाशी गावापासून चालत चालत ते गेले आणि तुमच्या वाशीच्या पोलीस स्टेशन मधल्या वाशीलाच एका येडशीला आहे, वाशीला वाशी पोलीस स्टेशन मधल्या काही अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी यांना फरार होण्यासाठी सुद्धा मदत केली.
वाशी.
त्याच्यामुळं त्यांची मागणी तीच आहे. बिक्कड हा नितीन बिक्कड तुमचा हा यातला आरोपीच आहे. तर या सगळ्यांची चौकशी होऊन यांच्यावरती स्वतंत्र मोका लागावा किंवा यांना सह आरोपी करावं अशी सगळ्यांची मागणी आहे.
अण्णा, एक शेवटचा प्रश्न आहे. कोल्हापूरचा आज मराठा समाजाचं अधिवेशन होतं, मनोज जरांगेंना डावलून ते मराठा समाजाचं आरक्षण प्रश्न अधिवेशन घेते, कसं पाहता त्या अधिवेशनाकडे? त्या जरांगेंना सहभागी करून?
नाही नाही, असं काही नसेल, मला नाही वाटत. कोल्हापूर जिल्हा ते जिल्ह्यापुरतं अधिवेशन असेल, जिल्ह्यापुरतं अधिवेशनापुरतं मनोजदादांना नाही बोलवलं असा ह्याचा असा गैरअर्थ काढू नका. ते त्यांच्या डिस्ट्रिक्ट पुरतं असेल, जिल्ह्यापुरतं केलं असेल, जर राज्यापुरतं असेल तिथं कुठं डावललं तर बोला ना, हे गैर आहे असं माझं मत.
अण्णा मनोज जरांगे.